मांडा पश्चिम येथील संत ज्ञानेश्वर शाळेची दुरावस्था आणि केडीएमसीच्या घोषणांचा विरोधाभास. कल्याण डोंबिवली महानगरपालिका KDMC क्षेत्रात शिक्षण सुधारणेचे दावे केले जात असताना मांडा पश्चिम येथील संत ज्ञानेश्वर शाळा क्रमांक 60ची दुरावस्था ही एक विदारक सत्यता समोर आणत आहे. एका बाजूला आयुक्त अभिनव गोयल यांच्या माध्यमातून केडीएमसीच्या 7 शाळांमध्ये सेमी इंग्रजी शिक्षण सुरू करण्याच्या आणि निपुण भारत अभियानाअंतर्गत प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्याच्या घोषणा केल्या जात आहेत, तर दुसऱ्या बाजूला संत ज्ञानेश्वर शाळेसारख्या विद्यमान शाळांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. ही परिस्थिती केडीएमसीच्या शिक्षण क्षेत्रातील दाव्यांमधील विरोधाभास स्पष्टपणे दर्शवते. मांडा टिटवाळा पश्चिम येथील संत ज्ञानेश्वर शाळेची सध्याची स्थिती ही चिंताजनक आहे. शाळेच्या अनेक वर्गखोल्यांचे पत्रे तुटलेल्या अवस्थेत आहेत, ज्यामुळे पावसाळ्यात विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. त्याहूनही गंभीर बाब म्हणजे शाळेच्या इमारतीचे फाउंडेशन खालून पोखरलेले आहे. यामुळे उंदीर, साप आणि इतर प्राण्यांचा वावर वाढला असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला आहे. शाळेत इन्व्हर्टरची सुविधा नसल्यामुळे पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर विद्यार्थ्यांना अंधारातच राहावे लागते. शौचालयामध्ये देखील अंधाराचे साम्राज्य असल्याने तिथे अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या शाळेत साधारणतः 250 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, जे या भयानक परिस्थितीत ज्ञान संपादन करण्याचा प्रयत्न करत आहेत. केडीएमसीच्या एकूण 57 शाळांपैकी अप्रभाग क्षेत्रात 7 शाळा आहेत, ज्यापैकी संत ज्ञानेश्वर शाळा ही एक आहे. या शाळेची ही अवस्था असतानाच आयुक्तांनी नुकतीच एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन नेतिवली, तिसगाव, पाथर्ली, उंबर्डे, बारवे, मांडा आणि मोठागाव येथील शाळांमध्ये सेमी इंग्रजी शिक्षण सुरू करण्याची घोषणा देखील केली आहे. या शाळांमध्ये माध्यम मराठीच कायम ठेवून गणित व विज्ञान हे विषय इंग्रजीतून शिकवले जाणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धात्मक शिक्षणासाठी बळ मिळेल असे म्हटले आहे. तसेच विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, दप्तर, मोजे, बूट या सर्व गोष्टी मोफत दिल्या जाणार आहेत आणि विनोबा भावे ॲपच्या माध्यमातून शाळेचे डिजिटल मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. एकीकडे महापालिका गरीब आणि मध्यमवर्गीय पालकांना आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत शिकवण्याचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी देत असल्याचा दावा करत आहे, तर दुसरीकडे संत ज्ञानेश्वर शाळेसारख्या शाळांची पायाभूत सुविधांचीच वाताहत झालेली पाहायला मिळते. माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी शाळेला भेट देऊन तिची दुरावस्था प्रसारमाध्यमांसमोर आणली आहे आणि ते लवकरच आयुक्तांची भेट घेऊन या संदर्भात एक पत्र देखील देणार आहेत.
नुकतंच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. त्यामध्ये संजय जाधव यांनी सांगितलेलं होतं की महानगरपालिका क्षेत्रामध्ये असलेल्या जेवढ्या शाळा आहेत त्याच्यामध्ये CCTV कॅमेरे आणि इतर सुविधा आम्ही पुरवणार आहोत.
परिस्थिती अशी आहे की 250 विद्यार्थी असलेली ही जी शाळा आहे, या शाळेमधील सर्व पत्रे तुटलेले आहेत. मुलांना टॉयलेट बाथरूममध्ये लाईट नाही आहे. येथे कोणत्याही वर्गामध्ये आता आपण बघितलं असेल, कोणत्याही वर्गामध्ये लाईट नाही आहे. लाईट गेल्यानंतर पूर्णपणे काळोख होतो. लहान लहान मुलं आहेत. तसेच येथील शाळेचे जे फाउंडेशन आहे, येथे मोठ्या प्रमाणात होल पडलेले आहेत आणि या होलमध्ये साप वगैरे बाहेर निघतात. त्याच्यामुळे येथील विद्यार्थ्यांचं जीवन जे आहे एकदम दुर्गम अवस्थेमध्ये असल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथल्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे महानगरपालिका हा सुविधा देत नाही आहे.
केडीएमसीने शिक्षण क्षेत्रात सुधारणा घडवून आणण्याचे उद्दिष्ट ठेवले असले तरी संत ज्ञानेश्वर शाळेची सध्याची स्थिती हे दर्शवते की केवळ नव्या योजना जाहीर करून उपयोग नाही, तर विद्यमान शाळांच्या मूलभूत सुविधांकडे देखील गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. नवीन सेमी इंग्रजी शाळा सुरू करण्याच्या उत्साहात जुन्या शाळांच्या दुरुस्तीकडे आणि देखभालीकडे मात्र दुर्लक्ष करणे हे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळण्यासारखे आहे. केडीएमसीने या विरोधाभासावर गांभीर्याने विचार करून सर्व शाळांमध्ये समान आणि चांगल्या दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देणे अत्यंत आवश्यक आहे. कॅमेरामन यश वाघमारेसह अजय शेलार, टिटवाळा.